नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर समाज कल्याण विभागाची भरती आली होती आणि त्या भरतीसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठीची महत्त्वाची अपडेट आहे. तर अपडेट आहे तुमच्या हॉल तिकीटच्या संदर्भात. बऱ्याच दिवसापासून आपण परीक्षेची वाट या ठिकाणी पाहत होतो आणि परीक्षेची तारीख देखील घोषित झालेली आहे. त्यासोबतच तुमचं हॉल तिकीट म्हणजेच परीक्षेसाठीचं जे प्रवेशपत्र आहे ते देखील उपलब्ध झालं. तर यामध्ये आपण परीक्षेसंदर्भातील ज्या काही सूचना आहेत की नेमकं परीक्षेच्या वेळी आपल्याला काय काय सोबत न्यायचं आहे किंवा नाही काय न्यायचं आहे, काय इन्स्ट्रक्शन आहे त्यासुद्धा जाणून घेऊया. त्यासोबत हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं त्याची देखील माहिती पाहू. तर सर्वात प्रथम तुम्हाला टाईप करायचा आहे तो म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा लॉग इन ID. तर हा कुठे मिळणार आहे, तर हा मिळणार आहे तुम्हाला ईमेलवर. तुमचा जो काही ईमेल आहे किंवा ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरताना नंबर दिलेला होता आणि तुम्हाला मेसेज आलेला होता तो या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचा आहे. जर तुम्ही विसरले वगैरे असाल तर खाली ऑप्शन आहे, पण हा शक्यतो तुम्हाला ईमेलवर मिळून जाणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी सर्च करून ईमेलवरून हा लॉग इन ID काढू शकता. दुसरं म्हणजे असं की पासवर्ड टाकायचा आहे जो फॉर्म भरताना तुम्ही टाकला होता तोच. आणि जर तुम्ही विसरले असाल तर फॉरवर्ड पासवर्डचा देखील खाली त्यांनी पर्याय दिलेला आहे, तो वापरून तुम्ही पासवर्ड पुन्हा रिसेट करू शकता. कॅप्चा जसा तसा फिल करायचा आहे आणि लॉग इन सर्वात प्रथम करून घ्यायचा आहे. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी काय महत्त्वाचं आहे ते म्हणजे लॉग इन. आणि ही लिंक जी आहे मित्रांनो ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल ती, आणि आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा टाकलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही या लिंकवर येऊ शकता. लिंकवर आल्यानंतर पहिले लॉग इन ID, नंतर पासवर्ड, नंतर कॅप्चा आणि लॉग इन आपल्याला करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्या समोर जे आहे ते आपलं प्रोफाईल ओपन होऊन जाणार आहे आणि या ठिकाणी तीन पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत. पहिला आहे ॲप्लिकेशन डिटेल, दुसरा आहे पेमेंट स्लिप आणि तिसरा पर्याय असणार आहे तो म्हणजे ॲडमिट कार्डचा. तर ॲडमिट कार्डचा जो पर्याय आहे यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. ॲडमिट कार्डच्या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर ॲडमिट कार्डच्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी ॲडमिट कार्ड संदर्भातील मेसेज आहे. इथे पाहू शकता तुम्ही CSWMS department recruitment exam 4 ते 19 मार्च 2025. 4 मार्च पासून परीक्षेला सुरुवात होत आहे आणि 19 मार्च पर्यंत ही परीक्षा चालणार आहे, ज्याचं वेळापत्रक यापूर्वीच त्यांनी प्रसिद्ध केलं होतं. नंतर पहा खाली डेट सुद्धा आहे, कधी पेपर आहे, कुठे आहे, कोण्या तारखेला आहे, हे काही डेट्स वगैरे जे आहे सेंटर वगैरे त्याची संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि त्यासोबतच इथे ऑप्शन आहे ते म्हणजे ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्याचं. यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं ॲडमिट कार्ड हे सरळ डाउनलोड होऊन जाणार आहे आणि त्याची प्रिंटआउट तुम्ही घेऊ शकता. आता हे झालं ॲडमिट डाउनलोड करण्याच्या संदर्भात, म्हणजे तुमचं हॉल तिकीट हे डाउनलोड करण्याच्या संदर्भात. पण परीक्षेसंदर्भात काय सूचना आहेत, नेमकी परीक्षा कशी होणार आहे, काय होणार आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण आता इथून पाहूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी काही सूचना आहेत ज्यांचं तुम्हाला पालन करावयाचं आहे आणि पेपर देताना त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. इथे पहा सर्वात प्रथम आणखी या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आता सध्या ज्या काही सूचना त्यांच्याकडून आलेल्या आहेत त्याची आपण माहिती पाहूया. महत्वाची नोंद पहा काय, this hall ticket should be printed in colour only. म्हणजे हे हॉल तिकीट जे आहे ते रंगीत छापलेले असावे, रंगीत त्याची प्रिंटआउट तुम्हाला घ्यायची आहे. दुसरं म्हणजे परीक्षा केंद्रावर नियमांचे उल्लंघन केल्यास परीक्षा केंद्रात व त्याच्या परिसरात उमेदवारास प्रवेश या ठिकाणी अधिकार समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी नियुक्त केलेल्या निरीक्षकाला राहतील. नंतर पहा, तुम्ही जे काही लिहिता कोणत्याही नोट्स किंवा रफ वर्कसह ते रफ शीटमध्ये असले पाहिजे. उमेदवाराने प्रवेशपत्रावर काहीही लिहिल्यास ते परीक्षेतील गैरप्रकार असे मानले जाणार आहे. म्हणजे ॲट the exam time तुम्हाला जी रफ शीट देण्यात येते, आपल्याला माहितच आहे की रफ शीट आपल्याला देण्यात येते कामकाज करण्यासाठी त्या ठिकाणी, आणि तुम्ही काय करता, हॉल तिकीटच्या मागे काही लिहिता, तर हॉल तिकीटच्या मागे असं लिहिलेलं काही आढळलं तर, कारण की हॉल तिकीट हे तुम्ही बाहेरून आतमध्ये घेऊन जात आहात आणि हॉल तिकीटवर जर तुमच्या काही लिहिलेलं असलं तर ती कॉपी या ठिकाणी समजण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आणि परीक्षेतील गैरप्रकार असं देखील त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणूनच हॉल तिकीटच्या मागे काहीही लिहिलेलं नसावं. इव्हन परीक्षा देताना सुद्धा त्याच्या मागे तुम्ही काही लिहू नये, जेणेकरून जेव्हा काही CCTV मध्ये तुमचा फुटेज हा येणार आहे त्या ठिकाणी हॉल तिकीटच्या मागे तुमचं काही लिहिलेलं नसावं. नंतर पहा पुढे आणखी काही सूचना आहेत, त्या म्हणजे या प्रवेशपत्राचे दोन भाग आहेत. एक आहे प्रवेश परीक्षा केंद्राचा तपशील, म्हणजे तुमचं हॉल तिकीट, तुमचा जे हॉल तिकीटवर एक्झाम सेंटर आहे त्याची माहिती, की परीक्षा केंद्र कोणतं आहे, त्याचा ॲड्रेस कोणता आहे, तुमच्या परीक्षेची तारीख कोणती आहे, शिफ्ट कोणती आहे, ही संपूर्ण माहिती आहे पहिल्या ह्याच्यात. आणि दुसऱ्या ह्याच्यात आहे ते म्हणजे सूचना. दोन्हीही भाग डाउनलोड करून त्याची रंगीत प्रत परीक्षेच्या वेळी सोबत आणणे आवश्यक आहे. या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट जो असतो, म्हणजे महत्त्वाचं पेज जे असतं ते एक नंबरचं असतं आणि दुसऱ्यामध्ये सूचना असतात, तरी देखील दोन्ही पेज या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करायला त्यांनी सांगितलं. आता सर्वात महत्त्वाचा आणि IMP point आहे तो म्हणजे उमेदवाराने परीक्षेच्या वेळेस प्रवेशपत्र अर्जासोबत अपलोड केलेला फोटो चिटकवलेला सध्या कायदेशीरपणे स्वीकारण्यास योग्य मूळ स्वरूपातील फोटो परिचय पत्रावर जसे की पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट किंवा आधार कार्ड यापैकी एक आपल्याला सोबत न्यायचा आहे. काय काय? PAN card, driving licence, voter ID card, passport किंवा आधार कार्ड यापैकी तुमच्याकडे एक जरी असलं तरी चालणार आहे. हे तुमचे ओळखीचे पुरावे आहेत. काही काही जण ऐन वेळेवर हे नेत नाही, त्यामुळे त्यांना परीक्षेस मुकावं लागू शकते. त्यामुळे यापैकी एक डॉक्युमेंट किमान तरी तुमच्याकडे असलं पाहिजे. आणि त्यासोबतच पहा, फोटो परिचयपत्र सोबत असल्याशिवाय उमेदवारास परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तिसरं, उमेदवाराचे ऑनलाईन अर्जातील नाव हे फोटो परिचयपत्रातील नावाशी तंतोतंत जोडणे आवश्यक आहे. म्हणजे असं की तुम्ही Aadhaar card, driving licence, voter ID card जर नेत असाल तर त्यामधील जे काही तुमचं नाव आहे तेच नाव या ठिकाणी हॉल तिकीटवर असायला हवं, त्यामध्ये कोणतीही तफावत नसावी. आणि जर तफावत असेल, कारण की काही महिला वर्ग आहेत ज्या मॅरिड वुमन आहेत, तर त्यांच्या नावामध्ये चेंज असतो, तर तिथे त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र जरी नेलं तरी देखील ते चालणार आहे. दुसरं म्हणजे असं की परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांनी अगोदर पोहोचावे, जेणेकरून त्यांची ऐन वेळेवर धावपळ होणार नाही. परीक्षा केंद्रात प्रवेशाच्या वेळेपूर्वी तसेच प्रवेश बंद वेळेनंतर कोणत्याही उमेदवाराला प्रवेश दिला जाणार नाही. एक म्हणजे जो काही एंट्रीचा टाइम आहे त्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश मिळेल आणि जो काही एक्झिटचा टाइम आहे त्यानंतर तुम्हाला एक्झिट घ्यावं लागेल. एक्झिट झाल्याच्या नंतर सुद्धा एंट्री करता येणार नाही आणि एंट्रीचा टाइम संपल्यानंतर देखील एंट्री करता येणार नाही. त्यानंतर आता अशा कोणत्या वस्तू आहे ज्या तुम्ही परीक्षा केंद्रात घेऊन जाऊ शकता, तर इथे पहा, उमेदवारांनी खालील नमूद केलेल्या वस्तूंखेरीज कुठलीही वस्तू सोबत बाळगू नये. म्हणजे अदर ज्या थिंग्स आहेत त्या तुम्ही वापरू शकत नाही, अदर वस्तू तुम्ही वापरू शकत नाही. पण काय नेऊ शकता, तर एक साधे पारदर्शक निळे किंवा काळे बॉल पॉइंटचे पेन, या ठिकाणी पेन तुम्ही नेऊ शकता. साधा पेन असावा, काळा असावा किंवा निळा असावा. दुसरं म्हणजे प्रवेशपत्र जे संकेतस्थळावरून डाउनलोड केलेलं आहे त्याची आपल्याला रंगीत प्रिंटआउट न्यायची आहे, दोन्ही. तिसरं म्हणजे वैध असलेले फोटो ओळखपत्र म्हणजेच Aadhaar card, PAN card, voter ID card, जे काही तुमचं एक डॉक्युमेंट असेल जे तुम्ही त्या ठिकाणी प्रूफ म्हणून नेत असाल ते या ठिकाणी लागणार आहे. नंतर पहा, बायोमेट्रिक डाटा आणि फोटो परीक्षेच्या ठिकाणी घेतला जाईल. बायोमेट्रिक डाटा परीक्षा दरम्यान कधीही सत्यता पडताळणीस विरोध केल्यास उमेदवाराची उमेदवारी रद्द केल्या जाणार आहे. या संदर्भातील खालील मुद्दे लक्षात ठेवावे. आता जे काही बायोमेट्रिक आहे ते आपल्या या ठिकाणी घेतलं जातं. बोटांवरील कसलाही थर असावा किंवा शाई असावी असं जे आहे याची खात्री करून घ्या. त्यानंतर बोटांना मळ किंवा काही लागलेलं असेल तर ते आपल्याला धुवून न्यायचं आहे. दोन्ही हातांचे बोटी सुकले आहेत तर खात्री करा, जर बोट ओलसर असतील तर प्रत्येक बोट पुसून घ्या आणि त्यानंतर ते बायोमेट्रिक करायचं आहे. तर ते सेंटरवर आपल्याला इन्स्ट्रक्शन मिळतातच, त्याबाबत हे काही एवढी मोठी गोष्ट याची आहे नाही. त्यानंतर पहा, खाली काही त्यांनी सांगितलेलं आहे की कोणतेही संपर्काचे साधन असो किंवा काही टेक्निकल गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सोबत न्यायच्या नाहीत, म्हणजे डिजिटल वॉच असो किंवा मोबाईल असो, हे त्या ठिकाणी अवेलेबल म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. इथे पहा, आणखी काही सूचना दिलेल्या आहेत. परीक्षा दरम्यान हायलाइट करून त्यांनी सांगितलेलं आहे की परीक्षेच्या दरम्यान उमेदवार जर काही संशयास्पद हालचाली किंवा वागणूक करताना आढळून आल्यास त्याचवेळी उमेदवारांना पूर्ण झाडाझडती घेतली जाईल. तसेच बायोमेट्रिक व आयरिस पुन्हा तपासले जाणार आहे. उमेदवारांनी कोणत्याही प्रकारची गैरवर्तणूक, कॉपी करणे किंवा डमी उमेदवार बसवणे असे प्रकार आढळून आल्यास उमेदवारांविरोधात पोलीस तक्रार देखील केल्या जाणार आहे. म्हणून या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की काटेकोरपणे सर्वांचं पालन केलं जाईल. ज्या काही आणखी सूचना आहे किंवा लेखनिक जो आहे तो तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या जो काही अधिनियम आहे किंवा त्यांचा जो GR आहे त्यानुसार त्या ठिकाणी नेता येणार आहे आणि त्यासाठी त्यांनी वेळ सुद्धा सांगितलेला आहे. परीक्षेची पूर्ण वेळ संपल्यानंतर उमेदवारांनी पर्यवेक्षकाच्या सूचनांसाठी प्रतीक्षा करावी आणि पर्यवेक्षकांनी सांगितल्याशिवाय जागेवरून उठू नये. आता ज्या काही किरकोळ सूचना आहेत त्या देखील त्यांनी खाली दिलेल्या आहेत आणि तुम्ही ह्या संपूर्ण सूचना या ठिकाणी पाहून घेऊ शकता. या संदर्भातील ज्या काही आणखी सूचना आहेत त्या तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटच्या मागच्या साईडला मिळून जातील, जे आपण की पाहिल्या. परीक्षेसंदर्भात संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आणखी जर काही डाऊट्स असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.